एक गोष्ट पुन्हा ऐकण्यात आली की वैभव नाईक यांनी कोरोनाच्या काळात उद्धव ठाकरे यांनी सिंधुदुर्गातील हाल अहवाल विचारण्यासाठी वैभव नाईक यांना फोन केला. पेट्रोल पंपवर झालेल्या राड्यासंदर्भात माहिती घेण्यासाठी वैभव नाईक यांना फोन केला. त्या वैभव नाईक म्हणाले, आम्ही ते राणेंचा पेट्रोल पंप होता, आम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांना चोप दिला. आणि नंतर ते सांगतात, जे काय मायनिंगचं माझं काम आहे ते जरा सुभाष देसाई उद्योगमंत्र्यांना सांगून जरा प्लीज करा. म्हणजे हे नेमकं काय आहे? ही आलेली ऑडिओ क्लिप खरीच आहे का? ती खरोखरच असं वैभव नाईक पक्षप्रमुख त्यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याशी बोलले का? आणि जर हे सगळं घडलं असेल, असं जर बोललं गेलं असेल तर खरोखर ही परिस्थिती भयानक आहे. म्हणजे कोरोना काळाच्या काळात, महामारीच्या काळात एके ठिकाणी माणसं मरत असताना कोणीतरी पिताच्या टाळूवरती लोणी खाण्याचा प्रकार करत असेल तर तो 100% माणुसकी जातीला काळीमा फासणार आहे, असं आमचं ठाम मत आहे या ठिकाणी. त्यानंतर पेट्रोल पंपाचा राडा, प्रत्यक्षात काय घडलं त्यासमोरचे व्हिडिओ समोर आलेत. कोणी ठिकाणी मार खाल्ला, कोणी ठिकाणी पाय काढला, हे सगळं जगासमोर आहे, सगळ्यांनी ते बघितलेलं आहे. अशा वेळी वैभव नाईक यांनी केलेलं स्टेटमेंट, वैभव नाईक यांनी उद्धव ठाकरेंनी सांगितलेली माहिती, आता ते कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे. या कॉल रेकॉर्डिंगमध्ये किती सत्यता आहे हे काळाने सिद्ध होईलच. मात्र हे जर घडलं असेल तर 100% हे सगळं भयानक आहे.
खाल्लास की दिलास?
<laughs> तुम्हाला काय वाटलं त्यावर?
तू सांग.
होय, नाही नाही, ते राणेंचा पंप त्यांना दिला मार.
हा.
दिला त्यांना मार, आम्ही काय करणार?
हा, मार खाल्लास याद राख.
होय, नाही नाही.
बरं, आणखीन चोपीन तुला मी.
<laughs>
वैभव, जय महाराष्ट्र.
जय मास्टर साहेब.
खाल्लास की दिलास?
<laughs> तुम्हाला काय वाटलं त्यावर?
बरं, आणखीन चोपीन तुला मी.
<laughs>
बरं ठीक आहे, बोल.
हो.
काय झालं खरं? नाही, सावध राहा पण जरा.
हो हो.
ते कुठेतरी काहीतरी कराल बघ.
होय, आणि साहेब ते देसाई साहेबांना एक सांगा ना ते काम त्याविषयीचं.
काय काय?
देसाई साहेबांना ते मायनिंगचं ते.
हा हा हा.
ते जरा सांगा जरा. ठीक आहे साहेब, जय महाराष्ट्र.
हो.